नंदनवनात फळे खाल्ल्यामुळे देव, दानव आणि त्रिदेवांनाही युद्धासाठी यावे लागले. विष्णूचे सुदर्शन चक्र, शंकरांची शक्ती आणि इंद्राचे वज्रसुद्धा एका योगीसमोर निष्प्रभ ठरले. हा कोण आहे असा महायोगी? आज आपण ऐकणार आहोत नवनाथ ग्रंथातील 39वा अध्याय, चर्पटीनाथांचे महापराक्रम. हा अध्याय ऐकताना केवळ कथा नाही, तर अद्भुत योगसिद्धी आणि भक्तीची शक्ती अनुभवायला मिळेल.
श्री गणेशाय नमः. अध्याय 39 वा. जय जयाजी आदिनाथा, कर्पूरवर्णा उरकभूषिता, बोलवी पुढे ग्रंथार्था. नवरसादी कृपेने मागिले अध्यायी केले कथन. चरपटीचा होऊनी जन्म, दत्तदीक्षा पुढे घेऊन नाथपंथी मिरवला. उपरी एकादश नाथांपासून 84 सिद्ध झाले पूर्ण. तयांचे सांगितले नाम यथाविधी करून या एक गहनी वेगळा करून 72 आठांनी केले निर्माण. उपरी मीननाथ चौरंगी आडबंगण 12 सिद्ध निर्मिले, एकूण 84 सिद्ध पूर्ण. पुढे जाता ऐका कथन, चरपटी करी तीर्थाटन. कथा कैसी वर्तली, गया प्रयाग काशीहून जगन्नाथ मल्लिकार्जुन फणीपर्वत रामेश्वर करून कुमारी दैवत पाहिले. 12 मल्हार हिंगलाज, 12 लिंगे तेजपुंज, सप्तमोक्षपुऱ्या पाहोनी सहज मही प्रदक्षिणा घातली. सकळ महींचे झाले तीर्थ, गुप्त प्रगटे अत्यद्भुत. परी एक राहिले इच्छिले तीर्थ, स्वर्ग पाताळ तीर्थात करुणी मणिकर्णिकेचे स्नान. सकळ स्वर्ग यावे पाहून, उपरी पाताळ भुवनी जाण. भोगावती वंदावया ऐसा विचार करुनी चित्ती गेला बद्रिका श्रमाप्रती. तेथे नमुनी उमापती पुढे चालिला महाराजा. व्यान प्रयोगी भस्मचिमुटी चर्चुनिया निजललाटी, तेने करुणी वातगती गमना ते दावितसे. मग आदित्य नामी मंत्र जपून प्रत्यक्ष केला नारायण. तो मागे पुढे सिद्ध होऊन मार्गापरी गमतसे. की मन योगाचा धीर धरुनी करी चरपटलंघी महेंद्रगिरी. शैल्य बर्फ लहरी अंगी झगट करीतसे. सविता तेज अति अद्भुत परमतीव्र दाहा ते करीत. तेने करुणे बर्फगणात वितळपणी मिरवेत. जैसे पर्जन्य काळी मही वितळे मित्र तेज प्रवाही, त्याची न्याये ते समयी हिमाचल कण वहिवटले. ऐसे करुनी गयन गमन स्थिती लंघून गेला स्वर्गाप्रती. तो प्रथम शृंग मारुती सत्यलोका पाहिले. जाताची गेला विधी सभेत चतुराननाचे चरण वंदित. वंदुनिया जोडोनी हस्त सन्मुख उभा राहिला. विधी पाहुनी चरपटासी म्हणे कोण आला योगाभ्यासी. ऐसे बोलता घडीसी नारद उभा तै होता. तो तयाच्या सन्मुख होऊन म्हणे महाराजा चतुरानन. मग मुळापासून जन्मकथन तयापासी वदला तो. ऐकून विधी सर्व वृत्तांत आनंदला अति अद्भुत. मग चरपटाचा धरुनी हस्त अंकावरी घेतला.
हस्ते मुख कुरवाळून क्षणोक्षणी घेत चुंबन. म्हणे बाळा तुझे येणे कैसे झाले स्वर्गासी. एरी म्हणे जी ताता नारदे ओपिले दत्तहस्ता. तेने वरदपाणी माता ठाऊक केला बाळासी. मग सकळ चर्पटी ते विद्यार्णव वैखरी पत्रे आणून ठेव. त्यावरी मोदाने कमलोद्भवे श्रवणपात्री भरलासे. तो कुशल विद्यारत्न श्रवणशक्ती की साठवण. परम आल्हादे आनंदून पुन्हा चुंबन घेतसे. यावरी बोले चतुरानन बाळा कामना वेधली कोण. एरू म्हणे तव दर्शन मनी वाटले होतात. या परी होता कामना चित्ती तेथेच वेधली कृपामूर्ती. की मन कर्णिका स्नाना निगुती भोगावती पहावी. यावरी बोले कमलोद्भव बारे एक संवत्सर येथे असावे. त्यात पर्वणी आल्यासी अपूर्व स्नानासी जाऊ सकळीक. ऐसे बोलता कमलोद्भवात अवश्य म्हणे चर्पटीनाथ. या परी राहता सत्यलोकात बहुत दिन लोटले. परी चर्पट आणि नारद मुनी वर्तती एक चित्ते खेळणी. चैन न पडे एका वाचुनी एकमेका क्षणार्ध. या परी कथा पूर्वपारेसी नारद जातसे अमरपुरीसी. तो सहस्रचक्षु देखता त्यासी विनोद उक्ती पाचारी. देवतांची हा तपोवृंद म्हणे यावे कळी नारद. ऐसे शक्राचे एकूण शब्द मुनी शोभ पावला. चित्ती पेटता कोपाग्नी अंतरी जल्पे नारद मुनी. म्हणे तोही समय तुझ लागोनी एक वेळा दाखवीन. ऐसे म्हणून स्वचित्तात नारद जाता आपल्या स्थानाप्रत. त्यासही लोटले दिन बहुत परिशब्द चित्तात रक्षितसे. तो सांप्रत काळी चर्पट मुनी विद्यापात्र प्रळयाग्नी. ते पाहुनी जल्पे नारद मुनी इंद्र आहुती योजावा. ऐसे कामरत्नी इच्छाधामी रक्षित असता देवस्वामी. तो एके दिवशी श्रवण उगमी शृंगारीला चर्पट तो म्हणे बांधवा एक वचन कामे वेधले माझे मन. की अमर कुसुम वाटिकाश्रम पाहू क्रीडे कारणे. चर्पट म्हणे अवश्य मुनी चला जाऊ एची क्षणी. ऐसे विचार करतो करो निमणी अमरपुरी चालिले. मार्गी चालता चर्पटनाथ शांतपणे मही पाऊल पाडत. ते पाहुनी कमलोद्भव सुत चर्पटातसे बोलतसे. म्हणे सकया जाणे येणे आहे परमलंबितवाणे. तरी गमन ऐसे चालिने घडोनी कैसे येईल. चर्पट म्हणे आम्ही मानव आमची हीच चाली काय करावे. तुम्हापाशी असे चपल उपाव तरी जे तेने करून मज न्यावे की. नारदे ऐसे शब्द ऐकून कार्यकामनी मोहित मन मार्गालागी स्थिर होऊन गमनकळा अर्पिली. जो महाद्भव कमलापती तेने दिली होती नारदाप्रती. ते प्रारब्ध बळे चर्पटाप्रती लाभली असे औचिती. ती गमनकळा कैसी स्थित इच्छिल्या ठाई ठाया ती नेत. आणि त्रिभुवनातील
सकळ वृत्तांत दृष्टीपुढे बैसतो. आयुष्य भावी वर्तमान गुप्तकृत्ये झाली होऊन. कोण्या ठाई वसे कोण सकळ दृष्टी पडतसे. ऐसी कळाती गमनस्थिती चर्पटाते होता प्राप्ती. मग हृदयी सरिता भरती तोय आनंदाचे लोटले. मग उभय एकेकले करून मार्गी करीते झाले गमन. एकसारखा एक चंडकिरण स्वर्गा लागी मिरवले. मग लवता डोळियाचे पाते मनोवेगी अपूर्व असत. गगनचुंबित मार्गे अमरशितीत कुसुम वाटिकेत पातले. तव तेथे नाना तरु विस्तीर्ण गगनचुंबित विशाल मन. ज्यांच्या कुसुम गंधे करून अमोघ पाषाण मिरविती. सहस्त्र योजन कानन समस्त झाले आहे गंध व्यक्त. ते पाहुन्या चर्पटनाथ परमचित्ती आल्हादे. मग कुसुमवाटी करिता गमन खेळती नाना क्रीडा वचने. खेळता खेळता येती दिसून पियुष फळे त्या ठाया. नारदासी म्हणे चर्पटनाथ फळे भक्षावी कामना होत. नारद म्हणे कोणी हस्त धरला आहे तुमचा मन. मग मन मानेल तैसे फळ तोडोनिया तपोबळ. भक्षण करती एक मेळ उभय सूत विधीचे पै. तयांच्या बीजसाली सांडून पियुष रसासी करीती सेवन. उपरी सांडून ते स्थान अनेक स्थाने सेविती. फळे तोडिता पक्व शाखा मही पडती विभक्त रुका. ऐसी ठाई ठाई कुसुम वाटिका महिते दर्शवी. या परी उभय ते समयी कुसुमे तोडिती गंधप्रवाही. मणिभूषण मिशे सर्व देही घेऊन काही जाताती. तो ब्रह्मदेव देवतार्चनी पैसता ठेविती पुढे नेऊनी. म्हणती ताता हिंडता काननी अपूर्व पुष्पे आणिली. ऐसे धरियते नित्य उभय पाहती बागाईत. परिरक्षक येता मार्गी तेत निजदृष्टीने न दिसती. मनात होऊनी साशंकित म्हणती कोण येतो न कळे येथ. सकळ नासोनी बागाईत जाता आहे येतुनी. मग ते रक्षक पाळती वरती गुप्त बैसती अन्य क्षेत्री. तो एके दिनी उभय ते कुसुम वाटिके संचरले. संचरताची विभक्त ठाया चर्पट गेला फळे तोडावया. तो रक्षक येऊनी पृष्ठी माया चर्पटा ते धरियेले. ते नारदाने पाहून त्वरे करून केले पलायन. स्वस्थानासी जाऊन स्थिर होऊनी राहिला. एरीकडे ललतिका पाळ धरुनिया चर्पट बाळ. येताची भेदिले मुखकमळ हस्ते प्रहारे करुनिया. तेने कापोनी कोपोनी तपो केसरी की अपूर्व भासे वैश्वानरी. मग तीव्र शिका आहुती बनकरी चावावया धावतसे. करी कवळुनी भस्म चिमुटी वाताकर्षण जल्पे होटी. तेने करुणी बनकर थाटी व्याप्त झाले सकळीक. परम अस्त्र ते कठीण सकळांचे भेदले हृदयस्थान. तेने देहीचा सकळ पवन कुंठित झाला ते समी. कुंठित होता श्वासोच्छ्वास तेने प्राण झाले कासावीस. सकळ उलतोनी म्हैस डोळा विकास दाटला, गात्रे कापती थरथराट, मुखी रुधिरीचा पूरलोट, नेत्र वटारून स्थूळवट, बुबुळांते दाबताती. ऐसा होता विपर्यास, तो आणिक बनकर त्या ठायास मागुनी येता सहज स्थितीत, तेथे पाहिले सकळिका, तो अव्यवस्थित सकळ बनकर पडिले आहेत महीवर. ऐसे पाहुनी करीती विचार, तो सिद्ध बाळक पाहिला, परमतीव्र आणि अतिकठीण, दैदिप्य रूप तेजगहन, त्याते दृष्टी पाहून मागचे मागे ते सरले. त्वरे करून येऊनी नगर क्षिती, म्हणती महाराजा हे नृपती, एक जोगी अर्कस्थिती आला असे महाराजा, बाळरूपी अतिसान, तेने बनकरांचे घेतले प्राण, रुधी पेटला प्रळय नळा समान, दशा मिरवू म्हणतसे. आणि कवल्ली तरू पाहत फिरत आहे बागाईत, न चले आमुचे महात्म्य तेत, म्हणून आलो या ठाया. मग पाचारुनी सुरवर मेळ, इंद्र म्हणे तुम्ही जाऊनी सकळ, शासन करून या बाळ धरुनी आणा मजपुढे. नावरे तरी करा बंधन, शस्त्रास्त्री करावे कंदन, युक्ती प्रयुक्ती करून अरिष्ठाते धवडका. ऐसे बोलता देवपाळ, सकळ देव उठले सबळ, चरपट प्रताप समुद्रजवळ प्राशन करू पाहती, की ते सैन्य नोहे वडवानळ, अतिशोभुनी शिखाजाळ, शस्त्रास्त्री महादळ घेऊन या चालले. येताची कुसुम वाटी निकटी, चरपट पाहता झाला दृष्टी, मग सावध राहुनी कोपार्णव पोटी, लहरा सोडू म्हणतसे. भस्मचिमुटी करी कवळून, सावध उभा ब्रह्मनंदन, तो देव सैन्य अपार घन, निकट येऊनी बोलती पाहुनी तयांचे तीव्रपण, मनी म्हणी ब्रह्मनंदन, व्यर्थ विद्या पार क्षीण, कासयासी करावा. सकळ अस्त्र प्रताप तरणी, त्यात अस्त्र मुकुटमणी, तेची द्वंद्वासी पाठवणी, वाताकर्षण रुजवावा. मग हाती भस्मचिमुटी, वाताकर्षण झाले होटी, पाहुनी देव चमुथाटी, सव्य अपसव्य फेकतसे. मग तो अस्त्र प्रयोग कठीण, सकळ चमू घाली वेष्टून, सर्व हृदय संचरून, आकर्षिला वात तो, सर्वांते वात होता लिप्त, श्वासोच्छ्वास झाले कुंठित. मग ते शस्त्र अस्त्र हस्त मोकलोनी देताती प्राण होऊनी कासावीस, देह सांडती स्वर्ग महिस, रुधिर येऊनी आननास, पूर वाहे भडबडा, नेत्रद्वारे वटारून, सकळ सांडू पाहती प्राण, गात्रे विकळ शवसमान, सकळ काननी मिरविले. ऐशा दशेत देव सघन, होता एरीकडे पाकशासन, हेर भृत्य पाठवून समाचार आणवी, येऊनी हेर पाहुनी तेथे, सांगते झाले अमरपाळाते. म्हणती महाराजा अत्यद्भुत, देव सर्वस्वी निमाले, निमाले परी पुढे आता, येथे येऊनी अमरनाथा, तुमचे सकळ जीविता, ओस नगरी करील की, बाळरूप दिसतो सान, परिकृतांताचा घेईल प्राण.
प्रळय रुद्र तो आकर्षण करील मही वाटतसे की महाप्रळय आजीच झाला ऐसे परी भासे आम्हाला. ऐसे एकोनी बहु बोला पाकशासन दचकतसे. या परी धैर्य धरोनी बोलत सिद्ध करा ऐरावत महाप्रळय वज्रघाते भग्न करणे तयासी. ऐसे एकोनी बोलती हेर म्हणती न्यून काय झुंजणार परितो धनुष्या लागी शर न लावी अजुनी महाराजा. पाहता पाहता रणांगणी विपरीत करतो करणी उगीच श्वासोच्छ्वास कोंडोनी प्राण सोडिती झुंजार. तेथे तुमचे वज्र अस्त्र काय करील सहस्त्र नेत्र तयाची विद्या गुप्त क्षेत्र काही करू नेदेची नातरी उगलाची जाईल प्राण मग सकळ राहील मुखभंजन. तरी दशकरा ते सहाय्य करून येथे आणावा महाराजा. त्याची होताची दृष्टी त्याची हो याची होय श्वासकुंठी. तरी महाराजा हे दया जेटी शिव सहाय्य करावा तरीच देव उठती फुडती ना तरी सकळांची होऊनी शांती. तस्मात आता युद्धाप्रती जाऊ नये महाराजा. ऐसे एकता हेर भाषण उठता झाला पाकशासन वाहनारूढ प्रत्यक्ष होऊन कैलासासी पातला. तो शिवगण वेष्टीत सदाशिव बैसला होता महादेव. तो अकस्मात देवराव जावोनिया पोहोचला. शरणावरी ठेवूनी माता म्हणे महाराजा आदिनाथा तुम्ही अमरपुरी मज पतिता अमर करोनी बैसविले. बैसल्यावरी दानवे थोर गांजल्यावरी वारंवार संकट निरसोनी सत्वर पदस्थापना मज केली. परी आता निर्वाण आले देव सकळ प्राणा मुकले. सांगावया तुम्हासी वहिले उरलो आहे इतुका मी. शिव म्हणे ऐसा कोण आला आहे स्वर्ग चढून. शक्र म्हणे स्वदृष्टीने पाहिला नाही महाराजा. कुसुमलतिकेचा केला नाश म्हणून पाठवले सर्व देवांस. त्यांचा समूळ होता प्राणनाश. पळूनी आलो येथे मी. ऐसे एकता शिवशंकर गणासी आज्ञा देत सत्वर सिद्ध होऊनी चला समग्र समागमे माझिया. आणि विष्णू ते करा श्रुत तो हो अनायासे सहित. ऐसे एकता दूत विष्णू समीप धावती. मग गणांसहित अष्टभैरव अष्टपुत्र होऊन शिव शतकोटी समुदाव अमरपुरी पातला. चढा ओढी रणात देव मिळाले समस्त. चरपटीने दृष्टी देखत भस्मची मुठी कवळीली. चित्ती म्हणे कासया उशीर उगाच क्षीण करावा थोर. निवृत्ती करुणी थोर व्यवहार बोलवावे सर्वांसी. ऐसे सिद्ध करुणी वचन प्रयोगी अस्त्र वाताकर्षण अस्त्रदेवता सिद्ध करून श्वासबंध शिवासहित श्वास झाले कुंठित शिवासहित देव झाले विगलित. मूर्छना येऊनी भूमीवरी पडित प्राण सर्वांचे निघू पाहती. असो शतकोटी गण शिवासह पाकशासन एकदाची मही कारण ढासळून पाडिले. जय तरू पल्लव शाखी मूळ खंडता पडती शेकी तेवी अवस्था झाली निकी महीवरी पडतसे. त्यापरी शिवादी शतकोटी गण मुख आच्छादी पाकशासन पुष्पवाटिके विकल प्राण मूर्छांगत झाले ते अवघे पडिले निश्चेष्टित. परी नारद दुरोनी विलोकित हस्तपाद खुंडिता हासत अमरनाथा पाहुनी मनी म्हणे बरे झाले अहंकारी सर्व गळाले. देवा माझी कित्येक मेले शव झाले शरीराचे. कुसुमलता पाळक बनकर तै सकळ सांडिले देह अवसर. प्रेम होऊनी महीवर भये करुणी पडियेले. कोणा रुधिराचा भडभडाट मुखी अपार पूर लोटत. श्वेतवर्ण चक्षुपाट वटारुनी दाविती. एरीकडे शिवदूत गेले होते वैकुंठात. विष्णू लक्षुनी महाद्भुत वृत्तांत सर्व सांगती. म्हणती महाराजा कमलाक्षा महीदक्षा सर्वसाक्षा राक्षसारी मोक्षमोक्षा निजदासा कैवारी नेणो अमर वनी कोण आला आहे बलिष्ठ जाण. तेने सकळ देव केले तृण ग्रतप्राण झाले ते. एकटा उरला अमरनाथ तोही शीघ्र येऊनी कैलासास स्तवून या उमानाथास युद्धा लागी गेलासे. शतकोटी गणांसहित वीरभद्रासह देव समस्त सर्व घेऊन उमानाथ युद्धा लागी गेलासे. भव आता अमरपुरीसी पहा पाठविले तुम्हापासी आपण चलावे त्या कटकासी म्हणून आम्ही धावलो. ऐसा एकता मधुसूदन विचार न पाहता विष्णुगण 56 कोटी मेळवून गरुडारूढ झालासे. टाळ ढोल दुदुंबी नाद समारंभे श्री गोविंद अमरपुरीत झाला नाद. ऐसे येऊनी पातले समस्त बैसले घालूनी पोळा राटिती विष्णू मंडळा धरा मारा शब्द कोल्हाळा एकदाची करिता ती. शिवगण ते शिवासहित देवांसह अमरनाथ परम पाहुनी अवस्थित विष्णुमणी शोभला सकळ दूता आज्ञापित म्हणे तुमचा होय तात धरा मारा आलंबित शस्त्रे अस्त्रे करुनिया. आपण घेऊनी सुदर्शन गांडीव सजवले लवोन इतुके चरपट नाते लक्षुन भस्मचिवटी कवळीतसे. मनात म्हणे विष्णुकुमार सुदर्शन हे आहे अनिवार तरी आपण आधीच बारासार करोनिया बैसावे. मग मोहनास्त्र जल्पुनी होटी सुदर्शन नामी फेकिली भस्मचिमुटी. ते मोहनास्त्र सुदर्शन पोटी जाऊन या संचरले. तेने करून सुदर्शन अचळ जड झाले मोहून. तैसेची गांडीव आणि सकळ गण उठावले नेटकी. ते पाहून चरणस्थित काय करिता झाला नात. विष्णुगण करोनी समस्त वाताकर्षण योजिले. वाताकर्षण प्रयोग नेटी गणी फेकिता भस्मचिवटी. तेने विष्णू कटक सुभट श्वासोच्छ्वास दाटले. कोंडताची श्वासोच्छ्वास धैर्य न उरे मग समस्तास. मग देह सांडोनी सकळ धरणीस धुई माझी लोळती. खर सायके मोकळे हस्त शस्त्रविकार झाला बहुत. मुखी रुधिर विचकूनी दात नेत्र श्वेत करताती.
सकळ सांडू पाहती प्राण, हस्तपाद आपटिती दुःखी होऊन. ते पाहुनी मधुसूदन सुदर्शन प्रेरितसे. सुदर्शना ते वैडूर्य खाणी, की येऊनी राहिले समस्त्र तरणी. ऐसे अति चंचळाहून चपल महास्त्र ते जैसा अश्वात श्यामकर्ण की धेनुगणी सुरभिरत्न तेवी अस्त्र सुदर्शन जाज्वल्यपणी मिरविते. ते सुदर्शन के कोपे करून प्रेरित झाला रमारमण. परिते नाथापाशी येऊन मोहे करून वेष्टले. चित्ती म्हणे पिपलायन हा प्रत्यक्ष विष्णू नारायण. स्वामी आपला वाचवा प्राण घोट घेतला दिसेना. तरी हे युद्ध पूर्ण नाही माझी परीक्षा पाही. निमित्ते सहज करून या काही खेळ मज दावितसे. ऐसा विचार करुनी चित्ती नमन केले नाथाप्रती. नमोनिया दक्षिण हस्ती जाऊनिया बिराजिले. चरपटा हाती सुदर्शन कुस्ती करिता मनोधर्म. मग तो चर्पट चांगुलपणे प्रत्यक्ष विष्णू भासतसे. एरीकडे वैकुंठनाथ आश्चर्य करी स्वचित्तात म्हणे मोहुनी सुदर्शना ते घेतले कैसे अरिष्टाने. मग हाती गदा पडताळून घेता झाला रमारमण. तै चरपट तेथे दृष्टी पाहून भस्मची मुठी कवळीतसे. वाताकर्षण प्रयोग मंत्र सिद्ध करोनी तपपात्र. चपोर समोर लक्षोनी कंज मात्र समोर लक्षोनी कंजगात्र प्रेरी अस्त्र दुर्घटते. मग ते अस्त्र पवन गती संचरते झाले हृदयाप्रती. तेने झाले अरिष्ट अति धडाळून पडियेले. हस्त विभक्त होऊनी गदा पडती झाली क्षिती आल्हादा. पांचजन्य प्रिय पद गोविंदा सोडोनिया मिरवित. ऐसा होता अव्यवस्थित ते पाहुनिया चर्पटनाथ. मग विष्णू जवळी येऊनी त्वरित निजदृष्टी विलोकी विलोकिता विष्णू लागुनी तो दृष्टी पडला कौस्तुभमणी. मग मनात म्हणे आपणा लागुनी भूषणा ते घ्यावा हा. ऐसे म्हणून स्वचित्तात वैजयंतीसी काढून घेत. गळा ओपोनी मौळी ठेवीत रत्नमुकुट विष्णूचा शंखचक्र आदी करुनी हाती घेतसे ब्रह्मनंदन. गदा कक्षे मादी घालून शिवापासी पातला. शिव पाहुनी निजदृष्टी तो कपाल पात्र आणिले पोटी. ते घेऊनी झोळी त्रिपुटी सोडोनिया चालिला चित्ती गमना गम ध्यान. त्वरे पातला सत्यग्राम पितया पुढे शीघ्र येऊनी उभा राहिला चरपट तो. पांचजन्य सुदर्शन सव्य अपसव्य करा कारण. कक्षे गदा हृदयस्थान कौस्तुभ गळा शोभवी. ते पाहुनी नाभिसुत विष्णू चिन्हे भूषण स्थित मौळी मुकुट विराजित अर्कतेजी चमकुनिया. ऐसे चिन्ही पाहता विधी मनी दचकला विशाळ बुद्धी. म्हणे तुला काय त्रिशुद्धी केले आहेस कळेना. मग चरपटाचा धरुनी हात आपल्या अंकावरी घेत गोंजारुनी पुसत चिन्हे कोटोनी आणली ही. एरू म्हणे एकतात सहज शक्राच्या कुसुमलतात खेळत होतो पाहत अर्थ माते बनकरे तोडिले. मग म्या कोपे बनकर मारुनी टाकिले महीवर. तया कैवारे हरिहर झुंजावया पातले. मग मी चित्ती शांत होऊन विकळ केले भव विभू प्राण.
तया अंगीची भूषणे घेऊन आलो आहे महाराजा. ऐसे ऐकता चर्पट गोष्टी परम दचकला परमेष्टी. मग हृदी धरुनी नाथ चर्पटी गौरवीत बाळा ते म्हणे वत्सा माझा तात, आता आजा तुझा विष्णू निश्चित. महादेव तो आराध्य दैवत मजसह जगाचा, तरी ते होतील गतप्राण. मग मही त्या वाचूनी आश्रयरहित होऊन जीवित आपुले न चाले. परी बाळा उठ वेगी, क्लेश हरोनी करी निरोगी. नातरी मज जीवित्व भागी, अंत्येष्टी करुनी जाई का. ऐसे बोलता चतुरानन चित्ती वेष्टला कृपे करून. म्हणे ताता उठवीन सकळिका चालकी. मग विधी आणि चर्पटनाथ त्वरे अपातले अमरपुरीत. तो हरिहर अव्यवस्थित चतुरानने देखिले. मग प्रेमाश्रू आणूनी डोळा म्हणो वेगी उठवी बाळा. वाताकर्षण चर्पटे कळा काढूनिया घेतले. वात प्रेरक मंत्र जपून सावध केले सकळ देवजन. उपरी जे का गतप्राण संजीवनीने उठविले. सकळ सावध झाल्या पाठी ब्रह्मा करी धरुनी चर्पटी. विष्णू भवांचा पदपुटी निजहस्ते लोटीला. परी विष्णू चिन्ह भूषण स्थित पाहुनिया रमानाथ. कोण हा विधी ते पुसत तोही प्रांजळ सांगतसे. मग जन्मापासून अवतार लक्षण विधी सांगे देवा कारण. विष्णू सकळ वृत्तांत ऐकून ग्रीवे लागी तुकावी. मग म्हणे मम भूषणे वर्तले नाही विभक्तपण. माझाच अवतार जाण चर्पटनाथ आहे हा. मग परमश्रेष्ठी हस्ते करून चर्पट अंगीचे काढून भूषण विष्णू लागी देऊन चरणी माता ठेवीतसे. असो सकळांचे समाधान पाऊनी पावले स्वस्थान. चर्पट अवतार पिपलायन सर्व देवा लागी समजला. कपाल पात्र शिवे घेऊनी गणासह पावला स्वस्थान. अमरपुरी सहस्त्रनयन देवांसहित गेलासे. मग विधीने चर्पट करी वाहुनी पाहता झाला ब्रह्मस्थान. एरीकडे नारद गायन करीत आला शक्रापांशी. इंद्रा लागी नमस्कारून म्हणे तुम्हा झाले थोर विघ्न. येथे कोणता नारद येऊन कळी करून गेला असे. आम्ही तुमच्या दर्शना येता कळीचे नारद आम्हा म्हणता. तरी आजची कैसी बळव्यथा कोणी दाखविली तुम्हासी. ऐसे नारद बोलता वचन मनी खोचला सहस्त्रनयन. चित्ती म्हणे हेची कारण नारद आम्हा भवलासे. ऐसे समजूनी स्वचित्तात कळीचे नारद कदा न म्हणत. अल्पपूजने गौरवित मग बोळविले तयांसी. एरीकडे चतुरानन गेला स्वस्थाना चर्पटीसी घेऊन. तया मागे नारद येऊनी सत्यलोकी देखिला. या परी पुढे खेळी मेळी पर्वणी उत्तम पावली बळी. मणिकर्णिकेसी सर्व मंडळी स्नाना लागी जातसे. 21 स्वर्गीचे लोक समस्त मणिकर्णिकेसी आले बहुत. तया माझी चर्पटीनाथ विधी घेऊनी आलासे. मग तातपुत्र करुनी स्नाना परतोनी आले स्वस्थाना. या उपरी सहज स्थित होऊनी संवत्सर भरलासे. नारद विद्या पूर्ण गमन मनी चिंतिता पावे स्थान. तया मार्गे गौरवून भोगावतीसी पातला. विधिसूत चर्पटनाथ गमन करीत मही येत तेथेची करुणी अन्यतीर्थ भोगावतीसी जातसे. करुणी भोगावतीचे स्नान सप्तपाताळ दृष्टी पाहून बळीरायाच्या गृही जाऊन वामना ते वंदिले. बळीने करुणी परम आतिथ्य भोळविला चर्पटीनाथ. या परी इच्छा पूर्णनाथ भ्रमण करी महिसी. ऐसी कथा ही सुरस कुसुम माळा ओपी त्यास कवी मालू श्रोतियांस भावे करून अर्पितसे. नरहरिवंशी धुंडीसुत अनन्य भावे संता शरणागत मालू ऐसे नामदेहाप्रत ज्ञानकृपे मिरवितसे. स्वस्ती श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर एकोनचत्वारिंशतितमाध्याय गोडहा. अध्याय 39 वा, ओव्या 195. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार 39तमाध्याय समाप्तः.
या अध्यायाचे श्रद्धेने वाचन किंवा श्रवण केल्यास शत्रूवर विजय प्राप्त होतो. न्यायालयीन, कौटुंबिक आणि मानसिक संघर्षात यश मिळते. भीती, असुरक्षितता आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. आत्मविश्वास आणि Guru krupa प्राप्त होते. विशेषतः जे लोक सतत संघर्ष, विरोध, अडथळे किंवा अन्यायाला सामोरे जात आहेत, त्यांनी हा अध्याय नित्य ऐकावा. मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जणांना प्रापंचिक व्याप, नोकरी आणि घरची जबाबदारी किंवा शारीरिक अडचणीमुळे संपूर्ण नवनाथ पारायण करणे शक्य होत नाही. म्हणूनच ही एक भक्तीची मोहीम आहे, नवनाथ पारायण मोहीम, या ज्यात दररोज एक अध्याय ऐकूनही संपूर्ण पारायणाचे फळ मिळू शकते. दररोज एक अध्याय या चॅनेलवर नियमितपणे अपलोड केला जात आहे. आत्तापर्यंतचे सर्व मागील अध्याय माझ्या चॅनेलवर उपलब्ध आहेत. या मोहिमेत सामील होण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नवनाथ पारायण मोहीम असे लिहा. शक्य असल्यास हा व्हिडिओ इतर भक्तांपर्यंत शेअर करा. Guru krupa सर्वांवर राहो. नवनाथ महाराज आपले सर्व संकट दूर करो. नवनाथ महाराज की जय.